प्रेमींना आणि आपल्या ज्ञानदीप Academy च्या YouTube चॅनलवर आज जवळपास 10K झालेले आहेत आणि त्याबद्दल सेलिब्रेशन आपण सर्वजण करत आहोत. तर आपण पाहत आहोत, गेल्या 6 महिन्यापासून सर्व या आपल्या YouTube प्रेमींनी भरभरून आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्ही सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन जे काय Police भरतीचे, Army भरतीचे युवक व युवती असतील त्यांच्यासाठी त्यांना जे काय उपयोगी पडतील असे व्हिडिओ लेखीचे असतील किंवा फिजिकलचे असतील किंवा आणखी कुठल्या माहितीचे असतील तर ते तुम्हाला आम्ही घरपोच देण्याची सेवा करत आहोत. आणि तुमचं पण असं खूप आमच्या या ज्ञानदीप Academy च्या YouTube परिवारावर प्रेम दिसून येत आहे. कारण का असंच तुमचं प्रेम आमच्यासोबत बरकरार राहावं आणि तुम्ही आम्हाला आणखी अशी चालना द्यावी. तर सर्वांना एक शेवटी आणखी परत खूप खूप म्हणजे सर्वांचे आभार आणि असंच आमच्यावर प्रेम राहू द्या. लवकरात लवकर आपले 25K होतील आणि आज आपण ह्या 10K झालेल्याचं सेलिब्रेशन करत आहोत. तर आपण लाईव्ह आता पाहणार आहोत. सर्व युवक इथं जमलेले आहेत ज्ञानदीप Academy चे आणि आपले शिंदे सर पण इथं आलेले आहेत. त्या आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ज्ञानदीप Academy चं जे YouTube चॅनल चालवणारा आपला प्रशांत साठे आहे तो पण YouTuber इथं दिसत आहे आणि या सर्वांच्या सहकार्यानं हे आज भरपूर उत्क्रांती झालेली दिसत आहे आणि त्याबद्दल सर्वांचेच खूप खूप आभार. असंच या परिवारावर प्रेम राहू द्या आणि आणखीन आम्हाला चालना मिळू द्या. लवकरात लवकर 25K होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैया भैया भैया, नाही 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 नाही.
की हो द्या ना व्हिडिओ चांगला व्यवस्थित हे करू.
चेतन.
वर वर हवेत.
अंधार पडायला पाठीमागं.